आज केलं चुलीवर वांग्याचं भरीत आणि भाकरी. चला तर तुम्हाला पुढे सांगते. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. हे पहा, चूल मस्त अशी पेटून घेतलेली आहे आणि वांग्याला चिरा पाडून घेतलेले आहेत, तेल लावलं आणि वांगे स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेले आहेत. चूल पेटलेली, हे पहा, चूल पेटलेली आहे, त्याच्यावर वांगे टाकून दिले आता. तर मस्तपैकी आपले वांगे झालेले आहे. तिथे मी धुवून घेतलेला आहे मस्त भाजीपाला, मेथी, पालक, मेथी आणि सांबार, हिरवे कांदे. हे पहा, मस्त अशा पद्धतीने धुवून घेतलेले आहेत आणि इकडे आपले वांगेसुद्धा मस्त झालेले आहेत. हे पहा, मस्त वांगे झालेले आहेत. आणि चला आता वांग्याचं भरीत बनवूया. तर कढईत मी तेल टाकलेलं आहे आणि त्यातनी टाकणार आहे मेथी आणि कांद्याची पात, त्यातनी थोड्याशा मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. तर वांग्याचं आपण थोडंसं अर्ध साल काढून घेणार आहोत आणि अर्ध तसंच ठेवून देणार आहोत मस्तपैकी. हे पहा, तर वांगे आई पडलं खाली. वांगे अशा पद्धतीने शिजून झालेले आहेत, मस्त शिजली वांगी. आणि चूल आपली इटाचीच बनवली, कारण की जे चूल होती ते मोडली, म्हणून मग आपली अशी चूल बनवलेली आहे. चला तर आपण आता भरीत पण टाकून घेऊया. वांगे टाकून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आता फिरून घेणार आहे. चुलीवरचं जेवण कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि थोडासा मॅगी मसालासुद्धा टाकून घेणार आहे. मॅगी मसाल्यानं चव एकदम छान चव येते भरीताले. आणि थोडासा घेणार आहे आता मी कोळसा. तर हा कोळसा का टाकते, तर कोळशानं मस्त असं वाफ बसते भरीताले आणि वाफ बसल्यामुळे भरीत आपलं होते चवदार, आणखीन चवदार. तर अशा पद्धतीने थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आहे. चला तर आता करणार आपण भाकरीची तयारी. हे पहा, भाकरी तवा ठेवून दिलेला आहे आणि पीठ चुरून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं भाकरीचं पीठसुद्धा चुरून झालेलं आहे. आता भाकरी झाली मस्त पीठ टाकून. पीठ होतं थोडंसं चिकट, कारण की त्यातनी मी टाकली होती उडदाची डाळ. उडदाची डाळ आणि ज्वारीचं असं दळून आणलेलं होतं, म्हणून ते डाळ त्यातनी झाली जास्त, तर भाकर पीठ थोडंसं चिकट होतं. तर अशा पद्धतीने भाकरी मी थापून घेते. तर पहा किती मस्त, लहानपणी असंच आम्ही जेवण करायचं. चला तर या जेवण करायला. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. बाय.